कुठे बैल का?
नमस्कार मित्रांनो, खानदेश टी व्ही नाईन चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे अकरा फेब्रुवारी, वार रविवार. तुम्हाला आज चोपडाचा बैल बाजार दाखवतोय. चोपडा बाजारातील प्रख्यात व्यापारी जितूभाऊ धनगर आणि धर्मराज भाऊ धनगर तुम्हाला त्यांची दावण दाखवतोय. यांच्या दावणीवर मित्रांनो आज पंचवीस बैल विक्रीला आहे. टॉप क्वालिटीचे बैल जोड्या त्यांनी आणलेले आहे मित्रांनो. तर व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आल्यास व्हिडिओ लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. जितू भाऊ, आज किती जोड्या आणल्या आपण?
आज आपल्याकडे पंचवीस बैल आहे.
अरे बाप,
हो.
पंचवीस बैल आहे. कुठली खरेदी आपली आज?
आपली तळोदा कापर, बाकीचे सुमेरीचे, एम पीचे.
असं आहे का?
हो. फुल गॅरंटी.
ही जोडीची काय ऑफर आहे शेतकऱ्यांसाठी?
यांचे एक लाख दहा हजार रुपये.
एक लाख दहा हजार रुपये का?
हो.
फायनल किती होतील याची?
फायनल एक्क्याऐंशीचे.
फायनल एक्क्याऐंशी.
हो, त्याच्याच व्यवहार होणार.
बरं,
फुल गॅरंटी, आखून द्यायचे पैसे.
आकलून पैसे द्यायचे. तर मित्रांनो जोड वगैरे बघू शकता, फुल करंट आहे मित्रांनो जोड. एक तास सांगायची किंमत आहे, फायनल एक्क्याऐंशी हजारला होणार आहे मित्रांनो. जोडची क्वालिटी वगैरे बघू शकता तुम्ही, जबरदस्त क्वालिटीची जोड आहे. आज जितू भाऊ यांच्या दावणीला मित्रांनो पंचवीस बैल आहे.
हे पण आपले, मारा त्यांच्यावर कॅमेरा मागे.
हे पण आपले आहे ना?
हो दादू, आता लय बघा.
हे किती जाते जितू?
हे करता ते भाऊ.
एक करदात आहे का? यांची किती सांगायची?
यांचे पंच्याण्णव हजार.
यांचे पंच्याण्णव हजार.
हो.
फायनल किती होतील यांची?
फायनल पंच्याहत्तर.
फायनल पंच्याहत्तर.
हो.
आपल्याकडून कामाची पूर्ण गॅरंटी राहील.
फुल गॅरंटी, आखून द्यायचे पैसे. आता इथं अर्धे द्या, बाकीचे दोन दिवस आखून इथं आणून द्यायचे पैसे.
आकलून पैसे द्यायचे. अरे वा. तर पहा मित्रांनो, आकलून पैसे, कामाची पूर्ण गॅरंटी राहणार आहे त्यांच्याकडून. आपले व्हिडिओ पण मित्रांनो बरेच शेतकऱ्यांनी त्यांच्याकडून बैलजोड्या घेतलेल्या आहेत. त्यांच्याकडे तुम्हाला खात्रीशीर जोड्या पाहायला भेटतील. चोपडा बाजारातील मित्रांनो प्रख्यात व्यापारी.
ते पण आपले.
हे पण आपले. हे किती जाती आहे?
हे करता ते दोघं.
एक करदात आहे का?
हो.
यांची किती सांगायची किंमत वगैरे?
यांचे सांगायचे एक लाख दहा हजार रुपये.
एक लाख दहा हजार रुपये.
हो.
फायनल किती होतील यांची?
फायनल पंच्याऐंशी.
फायनल पंच्याऐंशी हजार रुपये.
हो.
तर मित्रांनो कर करदात जोडी पंच्याऐंशीला फायनल होणार आहे. तर एक नंबरची क्वालिटीच्या जोड्या पाहायला भेटतील मित्रांनो तुम्हाला जितू धनगर यांच्या दावणीला. चोपडा बाजारातील प्रख्यात व्यापारी मित्रांनो, क्वालिटी बघू शकता तुम्ही गोऱ्यांची, जबरदस्त क्वालिटी आहे मित्रांनो.
फुल गॅरंटी,
कामाची पूर्ण गॅरंटी राहणार आहे मित्रांनो.
फुल गॅरंटी, आखलून द्यायचे पैसे.
आकलून पैसे द्यायचे.
हो, मागच्या आठवड्याला आपले चौदा बैल विकले गेले होते.
अरे वा,
आपले युट्यूब तर्फे कमीत कमी दहा बैल गेले होते आपले.
असं आहे का?
हो,
बरोबर बरोबर. तर पहा मित्रांनो, यांच्याकडे तुम्हाला खात्रीशीर बैल पाहायला भेटतील. कामाची पूर्ण गॅरंटी असते मित्रांनो. आकलून पैसे अगोदर तुम्ही जोडी घेऊन जा मित्रांनो. आकलून बघा, तुम्हाला जोडी पटली तर पैसे द्या मित्रांनो.
हे पण आपले मागा नेमंदर अमृत भाऊ बैला नेमंदर उभा नेमंदर आहे. थांब नको कसं बाय चल चल ले पुढे ले ले पुढे ले तो बैल आवर तू बाय बाय उभा राहू दे, पाय नको चिपकार दे झाड पाय नको एक ठिकाणी नेमून उभा.
यांचे किती जितू भाऊ?
यांचे एक्क्याण्णव हजार.
एक्क्याण्णव.
हो, एकाहत्तर हजार फायनल त्यांचे.
यांचे फायनल किती होतील? एकाहत्तर फायनल.
हो,
अरे वा. हे किती जाती?
एक करता ते दोघं.
दोघं करदाती, सगळ्या कामाची गॅरंटी राहणार आहे.
हो, चालू सगळ्या कामाला. हो,
तर मित्रांनो जोड वगैरे बघू शकता, जोडीची क्वालिटी वगैरे. हिचे किती जितू?
यांचे सत्तर हजार रुपये.
सत्तर फायनल आहे का?
नाही, सत्तर हजार रुपये, साठ हजार रुपये फायनल राहील.
हां, साठ हजार फायनल आहे का? किती?
ते सहा सात ते सहा सात ते चालू सगळ्या कामाला.
सहा सात आहे का? अरे वा.
हलका हलका काम.
हम्म, हम्म. तर मित्रांनो हिची साठ हजार रुपये फायनल किंमत आहे. सहा सात हाती गोरे बघू शकता क्वालिटी वगैरे.
बस बस बस
एक रुपये पण कोण देणार नाही. एक रुपये काही अडचण नाही.
बस बस.
जर मी आखलेला असला
हे पण गाड्याला पण बाकी याचे.
जितू भाऊ यांची किती सांगायची किंमत वगैरे?
यांचे सत्तर हजार.
त्यांची सत्तर हजार रुपये का? किती जाते तिले?
एक करता ते.
एक करदाते.
हो,
तर मित्रांनो जोड वगैरे बघू शकता तुम्ही. त्यांचे फायनल किती होतील?
फायनल पंचावन्न हजार रुपये त्यांचे, आखलून द्यायचे पैसे.
अरे वा, पंचावन्न हजार रुपये. पहा मित्रांनो, फक्त पंचावन्न हजार रुपये फायनल. आकलून पैसे, हे कामाची पूर्ण गॅरंटी राहणार आहे. अगोदर आकलून घ्या मित्रांनो. जोड वगैरे तुम्हाला कशी वाटली?
ते मागची पण दावा
तर मित्रांनो पूर्ण दावण बघू शकता तुम्ही. क्वालिटीचे बैल पाहायला भेटतील जितू भाऊ धनगर आणि धर्मराज भाऊ धनगर यांच्या दावणीला बघू शकता क्वालिटी वगैरे.
किती पाडायला दहा कर.
मित्रांनो चोपडा बाजारातील प्रख्यात व्यापारी त्यांचा काय आज प- पंचवीस बैल मित्रांनो विक्री
आज जोडी बदला झालेला आहे.
बदला झालेले का? कोण घेणार या बरं?
या इकडे, या इकडे, या पुढे पुढे दिला दिला.
पुढे दिला छोटा. बस बस. जरा होईल.
तर बोलतो नाही तू
जरा हो, गरीब आहेत ते वांदे.
राहा तुम्ही जिथं भाऊ तुम्ही येता ना या पुढं.
चलो दप्तर आलो. बाय.
काय आपला बदल्यावर व्यवहार झाला आहे का?
हो, बदल्यावर झालेलं आहे.
बरोबर. कुठले काका तुम्ही?
आडगाव.
नाव काय आपलं?
विजय पाटील.
विजय पाटील का? आडगावचे आहे का? किती दिले बदल्यावर तुम्ही वरती पैसे?
दहा हजार रुपये.
दहा हजार रुपये दिलेले आहे का? बरं.
दोन बैल बदलाय, दहा हजार रुपये वरून
दोन बैल दिलेले. बरं.
दिले. दहा ते अजून ते सहा सात दहा ते.
सहा सात हाती का? अरे वा.
हो, सहा सात दहा.
तर मित्रांनो बदल्यावरती व्यवहार झालेला आहे. सहा सात हाती गोरे एक जोडी दिलेली आहे मित्रांनो. जोडवरती त्यांनी दहा हजार रुपये वरतून दिलेले आहे. चालेल. तर जोड्यावर बघू शकता मित्रांनो, जितू धनगर यांचा सकाळ सकाळमध्येच व्यवहार झालेला आहे. जोडींची क्वालिटी वगैरे बघू शकता तुम्ही.
पुढे दिले माझ्या आता दोन.
ओरिजिनल माडवी जातीची जोडी मित्रांनो बघू शकता तुम्ही. जर तुम्हाला शेती कामासाठी जोड घ्यायची असेल मित्रांनो तर माडवी जोड घ्या. गरीब जोड असते मित्रांनो, स्वभाव गरीब असतो.
ते फुलमापाचे बैल आहे.
फुलमापाची.
हो.
जितू आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा बरं.
माझे नाव जितू धनगर, मी तर गावातही राहतो.
हम्म.
माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याऐंशी तीस बत्तीस तीस शहात्तर. कधी आले इथं बैल बांधलेले राहतात आपल्या.
कधी आले चोवीस तास तुमच्या बैल इथंच असतात.
हो, नेहमी मार्केटमध्ये राहतात.
बरं बरं. तर मित्रांनो जर तुम्हाला जोड घ्यायची असेल कधी या मित्रांनो मार्केटमध्ये त्यांच्या जोड्या अवेलेबल असतात. आज त्यांच्याकडे मित्रांनो पंचवीस बैल आहे विक्रीसाठी. अशा क्वालिटीच्या बैल घ्यायचे असेल मित्रांनो माळवी जातीच्या तर भाऊंशी संपर्क करा.
ते झाडे बांधल्या.